28 डिसेंबरपासून इराणमध्ये आंदोलन चालू झालं होतं आणि इराणमधल्या लोकांनी तिथल्या रियालची म्हणजे चलनाची किंमत घसरली म्हणून तिथल्या व्यापारामध्ये, उद्योगामध्ये तिथल्या लोकांना अडचणी आल्या म्हणून हे आंदोलन सुरू झालं होतं. पण आता इराणचे जे नेते आहेत अयातुल्ला खोमेनी आणि इराणचे इतर नेते, हे सगळे लोक म्हणतायत की आम्ही अमेरिकेबरोबर चर्चा करायला तयार आहोत. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडेल की प्रश्न इराणमध्ये आहे, जो काही प्रॉब्लेम आहे तो इराणमध्ये आहे, मग अमेरिकेबरोबर चर्चा कशासाठी? यासाठीच तर म्हटलंय की अमेरिका स्वतःला जगाची पोलीस समजते आणि जगात जिथं जिथं काही प्रॉब्लेम होईल तिथं तो मिटवला आपणच पाहिजे असं अमेरिकेला वाटतं आणि म्हणूनच अमेरिका आता इराणमध्ये इंटरफिअर करणार आहे. आणि त्यांनी अगोदर तसं सांगितलेलं देखील की इराणमध्ये कुणाची जरी हत्या झाली, सामान्य माणसाला जर मारलं गेलं तर अमेरिका रस्त्यावर उतरणार. आणि अमेरिकेचे प्रेसिडेंट Donald Trump यांनी आता हे जवळजवळ नक्की केलंय की ते इराणवरती ॲक्शन घेणार आहेत. त्यामुळे इराणच्या अयातुल्ला खोमेनी यांच्याकडे आता काही ऑप्शन शिल्लक राहिलेले आहेत. त्यामध्ये त्यांच्याकडे एक ऑप्शन असणार आहे की रशियामध्ये पळून जाणं आणि दुसरा ऑप्शन असणार आहे की त्यांना इराणमध्ये राहून इराणच्याच लोकांच्या विरुद्ध लढावं लागेल, कारण अमेरिकेनं अशा प्रकारच्या अनेक रिजिम चेंजेस केलेले आहेत आणि खामेनी यांच्याकडे आता रशियाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं इराणमध्ये काय होऊ शकतं, आतापर्यंत इराणमध्ये किती लोकांच्या हत्या झालेल्या आहेत आणि इराणची नक्की परिस्थिती काय आहे आणि अमेरिकेचं आणि इस्रायलचं राजकारण नक्की काय आहे ते सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 28 डिसेंबरपासून आता जवळजवळ 15 दिवस झाले इराणमध्ये आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावरती इराणमधल्या प्रत्येक शहरामध्ये, तेहरान, कॉम, इस्फहान, प्रत्येक शहरामध्ये हे आंदोलन चालू आहे. जवळजवळ 31 की काय इराणमध्ये जी राज्य आहेत त्या सर्व राज्यांमध्ये या आंदोलनाचं लोण पसरलंय. आणि इराणचे प्रमुख असणारे अयातुल्ला खोमेनी यांनी या अगोदरच आरोप केला होता की या आंदोलन हे नैसर्गिक नसून याच्या मागं अमेरिका आणि इस्रायलचा हात आहे. याच्या मागं हे हात आहे असं जे म्हणतायत ते काही खोटं असणार नाही, याच्यामध्ये डेफिनेटली अमेरिका इस्रायलचा हात असू शकतोच. पण इथं दुसरी एक मोठी चूक अयातुल्ला खोमेनी, जे अली खोमेनी सध्याचे प्रमुख आहेत, त्यांनी केली ती म्हणजे या प्रोटेस्टर्सवर म्हणजे आंदोलकांवर केलेला गोळीबार. आतापर्यंत तेहरानमध्ये आणि आजूबाजूच्या काही शहरांमध्ये जवळजवळ 495 लोकांची हत्या करण्यात आलेली आहे असं BBC न्यूजनं म्हणजे BBC पर्शियननं रिपोर्ट केलंय. याशिवाय अमेरिकेचे काही ह्युमन राईट्स ग्रुपचे जे न्यूज एजन्सीज असतात त्यांनी देखील या गोष्टी रिपोर्ट केलेल्या आहेत. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इराणनं इराणमधलं इंटरनेट नेटवर्क कम्प्लिटली बंद केलं असलं तरी अमेरिकेची स्टारलिंक आणि इतर काही संस्थांच्या माध्यमातून अमेरिका इथला इंटरनेट ॲक्सेस करते आहे, सॅटेलाइटच्या माध्यमातून त्यांचं लक्ष आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना रेझा पहलवी जे इराणच्या पूर्वीच्या शहाचा जो मुलगा आहे तो देखील आता घोड्यावर बसलेला आहे की त्याला इराणचा ताबा पाहिजे आणि इराणमध्ये जाऊन त्याला आपलं राज्य चालू करायचं आहे आणि त्या दृष्टीने सगळी पावलं उचलतात. आणि इराणमध्ये ज्या लोकांची हत्या झालेली आहेत, ट्रम्प यांनी अगोदरही सांगितलं होतं की जर सामान्य लोकांची हत्या झाली तर अमेरिका त्यामध्ये उतरेल. अर्थात अमेरिकेला कशात इंटरेस्ट आहे? जो व्हेनेझुएलामध्ये होता तोच इंटरेस्ट अमेरिकेला इराणमध्ये देखील आहे आणि त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतो. इराणमध्ये हा जो क्रॅकडाऊन केला गेला आहे याच्यामध्ये जवळजवळ 10,000पेक्षा जास्त लोकांना अटक झालेली आहे. काही इनफॉर्मल सोर्सेसमध्ये असंही सांगितलं जातं की 3,000 लोकांची हत्या झाली आहे, पण तो क्रेडिबल सोर्स नाही आहे, त्यामुळे आपण त्याला आता तरी रिपोर्टिंग करू शकत नाही. पण इथं झालंय असं की आता इराणचे जे प्रमुख आहेत आयातुल्ला खोमेनी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी फोनवर चर्चा केलेली आहे. आणखी काही नेत्यांनी देखील अमेरिकेच्या प्रशासनाबरोबर आता चर्चा लावलेली की आपल्याला निगोशिएट करायचं आहे, म्हणजे वाटाघाटी करूया आणि हे आंदोलन शांत करूया. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी इथं असं सांगितलं की आंदोलन शांत करण्यासाठी इराणमधले नेते आता चर्चेला जरी तयार असले आणि अमेरिका आता एक मीटिंग सेट करत आहे, म्हणजे चर्चा करण्यासाठी अमेरिका तयार आहे, पण ट्रम्प यांनी असंही सांगितलं की ही मीटिंग होण्याच्या अगोदरच कदाचित आम्ही इराणवर हल्ला देखील करू. आम्ही स्ट्रिक्ट ऑप्शन्स काय असतील किंवा काय पर्याय आहेत याचा विचार करतोय आणि आम्ही जवळजवळ या पर्यायाला आलोय की आम्ही इराणवर हल्ला करू. ट्रम्प यांचं यामध्ये एक वाक्य असं होतं की we will hit Iran like they have been never hit before, म्हणजे इराणवरती अशा प्रकारचा हल्ला आम्ही करू की असा हल्ला इराणनं आजपर्यंत कधी बघितला नसेल. म्हणजे इराणवरती होणारा हल्ला हा जवळजवळ नक्की आहे, कारण याच्यामध्ये इस्रायलचा इंटरेस्ट अतिशय महत्वाचा आहे. इस्रायल कधीच असं एक्सपेक्ट करणार नाही की इराणमध्ये एखादं आंदोलन चालू आहे आणि ते या स्केलवरती चालू आहे, एवढ्या लोकांच्या हत्या झाल्यात आणि तरी देखील खोमेनी यांचं राज्य इराणमध्ये सध्या असणारी इस्लामिक रिजिम तशाच पद्धतीने जिवंत राहावी आणि चालत राहावी हे इस्रायलला कदापि एक्सेप्ट होणार नाही, मान्य होणार नाही. आणि त्यामुळेच डोनाल्ड ट्रम्प जे जवळजवळ इस्रायलच्या हातातलं एक बाहुल्यासारखं काम करतात हे आपण मागच्या जवळजवळ एक वर्षभराच्या त्यांच्या कारभारात बघितलंय. त्यावरून लक्षात येतंय की इस्रायल आणि इराणमधले संबंध पाहता इराणवरती अमेरिका हल्ला करेल आणि त्यामध्ये इस्रायल सहभागी असेल. आता इस्रायलमध्ये देखील सध्या हाय अलर्ट आहे, कारण तिथली देखील परिस्थिती बिघडू शकते. कारण यामध्ये इराणच्या पार्लमेंटचे जे स्पीकर आहेत त्यांनी असं म्हटलंय की जर अमेरिकेनं इराणवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर इराण त्याला उत्तर देईल आणि अमेरिकेचे आणि इस्रायलचे आजूबाजूला असणारे जे काही महत्वाचे मिलिटरी बेसेस आहेत, स्टेशन्स आहेत, त्या सगळ्यावरती हल्ला केला जाईल. म्हणजे थोडक्यात इराण आता रिटालिएशनची म्हणजे उत्तर देण्याची भाषा करतोय, पण प्रत्यक्षात इराणकडे एवढे ऑप्शन शिल्लक राहिलेले नाहीत, कारण जेव्हा अमेरिका हल्ला करेल तेव्हा त्यांनी जे व्हेनेझुएलामध्ये केलं तेच करण्याची जास्त शक्यता आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प यांची कार्यपद्धती पाहता त्यांनी या अगोदर देखील सांगितलं होतं, एखादं युद्ध करून त्यामध्ये महिनो महिने वर्षोवर्ष अडकून बसण्यात मला इंटरेस्ट नाही. त्यांनी जे व्हेनेझुएलामध्ये केलं त्याच प्रकारे अमेरिका सध्या जे काही ऑप्शन्स बघते आहे त्यामध्ये सर्वात पहिला ऑप्शन हाच आहे की डायरेक्टली अयातुल्ला खोमेनी यांच्यावर हल्ला करायचा आणि त्यांना जसं मादुरांना किडनॅप केलं तशा पद्धतीनं किडनॅप करून अमेरिकेला घेऊन जायचं.
जर खोमेनी यांना अशा पद्धतीने अटक केली गेली तर खोमेनी त्यांच्या आयुष्यात कधीही सुटू शकणार नाहीत. त्यामुळे आता असं म्हटलं जातंय की खोमेनी देखील रशियाला जायच्या विचारात आहेत, कारण खोमेनींसाठी जगात एकमेव सेफेस्ट प्लेस आता शिल्लक राहिले ते म्हणजे रशिया. अन्यथा त्यांच्यासाठी जगाच्या भूमीवरती कुठलीही जागा सेफ नाही जिथं अमेरिका पोहोचू शकत नाही. त्यामुळे इराणचे पार्लमेंटचे स्पीकर काय म्हणतात याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. एवढं मात्र नक्की आहे की आपल्या शेजारी, भारताच्या शेजारी एक महत्त्वाची घडामोड आता लवकरच घडणार आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये काहीही होऊ शकतं आणि इराण जो आता इरप्ट झालाय, जो आता जळतोय, ह्या गोष्टी शांत होतील जेव्हा इराणमधलं हे इस्लामिक रिजिम कोसळून पडेल. भारताच्या दृष्टीने या गोष्टीकडे यासाठी बघितलं पाहिजे की अमेरिकेनं आतापर्यंत ज्या ज्या देशांमध्ये हस्तक्षेप केला आहे तिथं तिथं अशा घडामोडी घडून आलेल्या आहेत, तिथं जेनझी प्रोटेस्ट झालेले आहेत, तिथल्या आंदोलकांनी तिथला देश पेटवण्याचं काम केलंय. अशा पद्धतीच्या गोष्टींसाठी भारतानं हे एक अमेरिकेचं टूल किट म्हणून याच्याकडे बघितलं पाहिजे. इराणमध्ये जे व्हायचं हो त्यामुळे जास्त भारताला फरक पडणार नाही, पण भारताने यासाठी तयार राहिलं पाहिजे की अमेरिका कुठल्याही लेवलला जाऊ शकते आणि सध्या अमेरिका भारताशी शत्रुत्व पत्करू नये. या संपूर्ण मुद्द्यावर, इराणच्या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे, भारतानं काय केलं पाहिजे याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.